तडीपारीच्या नोटिशीला आव्हान देणाऱ्या इब्राहिम कुरेशी याला हायकोर्टानं 1 लाखाचा दंड ठोठावला.
पोलीस आयुक्तालयाच्या तडीपारच्या नोटिशीविरुद्ध उच्च न्यायालयात आव्हान देणं एकाला महाग पडलं. न्यायालयाचा अमूल्य वेळ वाया घालवल्याचं सांगत न्यायालयानं 1 लाख रुपयांचा दंड केला. तसंच एक महिन्यात रक्कम न भरल्यास जमीन महसूल कायद्यान्वये कारवाई करून दंड वसूल करण्याचा आदेश न्यायालयानं जिल्हाधिकाऱ्यांना दिला. इब्राहिम ख्वाजासाब कुरेशी, वय 52, राहणार शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर यानं मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्याची रिट याचिकाही फेटाळण्यात आली. कुरेशी याच्यावर सन 2009, 2015, 2016, 2018, 2021 आणि 2025 या कालावधीत बेकायदा मंडळी जमा करून दंगा आणि मारामारी करणं, जनावरांची निर्दयतेनं क्रूरतेनं वाहनात कोंबून वाहतूक करणं, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळं जातीय तणाव निर्माण करणं आदी गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं फौजदार चावडी पोलीस ठाण्यानं दिलेल्या प्रस्तावानुसार तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त विजय कबाडे परिमंडळ यांना दिला. चौकशीसाठी प्रस्ताव सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे आला. त्यांनी कुरेशी याला नोटीस दिली होती. त्याविरुद्ध कुरेशी यानं उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली. रिट पिटिशन दाखल करताना याचिकाकर्त्यानं न्यायालयापासून वस्तुस्थिती लपवली. दाखल गुन्हे आणि तडीपारीच्या नोटिशीविषयी उच्च न्यायालयाची दिशाभूल केली. तसंच न्यायालयाच्या अमूल्य वेळेचा अपव्यय केल्याचा ठपका न्यायाधीशांनी ठेवला. तसंच कुरेशी याची रिट पिटिशन फेटाळत त्याला 1 लाख रुपयांचा दंड केला.